नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कधी आणि कोणती करायची. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करताना आपल्याला विशेष करून सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं विद्राव्य खत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये रस शोषण करणारी कीड म्हणजे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, खोडकिडा किंवा चक्री भुंगा याच्या नियंत्रणासाठी एक चांगलं कीटकनाशक आणि करपाक, खोडकूज आणि मूळकूज याच्या नियंत्रणासाठी एक बुरशीनाशक अशी या ठिकाणी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करायची आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो टॉनिकचा वापर करायचा आहे का किंवा नाही करायचा आहे, तर हे तुमच्या सोयाबीन पिकाच्या वाढीवर डिपेंड आहे, त्याचा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जी काही दुसरी फवारणी करायची आहे तर ही दुसरी फवारणी आपलं सोयाबीनचं पीक साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झाल्याच्या नंतर तिथं आपल्याला दुसरी फवारणी करायची. म्हणजे नेमकीच ज्यावेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये येतं त्यावेळेस ही आपल्याला दुसरी फवारणी करायची. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आता मी जे काही तुम्हाला कंटेंट सांगणार आहे हेच औषधं तुम्ही घेऊन फवारणी करावी असं नाही, परंतु मी जे औषधं सांगणार आहे त्याच्यामध्ये जे काही घटक आहे तर हे घटक मार्केटमध्ये दुसऱ्या अतिशय स्वस्तातल्या कीटकनाशकामध्ये मिळतील आणि स्वस्त तुम्हाला पडतील, ते तुम्ही घेऊन फवारणी करू शकता. असं नाही की मी सांगतो तेच औषधं घ्या, परंतु घटक त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा आहे. म्हणजे मी सांगितलेले घटक जर तुम्ही घेतले आणि स्वस्तातले घेऊन जरी फवारणी केली तरी हरकत नाही शेतकरी मित्रांनो. तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला विशेष करून सुरुवातीला रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक, ज्याच्यामध्ये बऱ्याच मी आता बघतो शेतकरी की दुसऱ्या फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपर किंवा हमला पाचशे पन्नासचा वापर करताय, परंतु हे गॅस पॉयझन आहे शेतकरी मित्रांनो. याचा प्रभाव फवारणीनंतर सात आठ दिवसामध्ये लगेच कमी होऊन जातो, त्याच्यामुळे पुढच्या परत आठ दहा दिवसामध्ये तुमच्यावर फवारणी करण्याची वेळ येते. त्याच्यामुळे अशा वेळेस आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये ज्या औषधाचा प्रभाव हा पंधरा ते वीस दिवसापर्यंत टिकून राहील अशा कीटकनाशकाचा फवारणीत वापर करायचा. तर याच्यामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो कीटकनाशकाचा वापर करू शकता वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल, किंवा शेतकरी मित्रांनो अलिका कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल. यामुळे काय होणार आहे, तुमच्या सोयाबीन पिकामधील जे काही रस शोषण करणारी कीड आहे म्हणजे मावा असेल, पांढरा मावा असेल, काळा मावा असेल, हिरवा तुडतुडा, पांढरी माशी, खोडकिडा असेल किंवा चक्री भुंगा, हे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रणात येणार आहे आणि दीर्घकाळापर्यंत त्याचा प्रभाव तिथं टिकून राहणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आणि फुलांची संख्या वाढण्यासाठी एक चांगलं विद्राव्य खत फवारणीमध्ये घ्यायचे. तर खतामध्ये तुम्ही कोणत्या ग्रेड घ्यायचे आहे, तर शेतकरी मित्रांनो मोनोअमोनियम फॉस्फेट म्हणजे ज्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो ही जी ग्रेड येते तर या ग्रेडचा तुम्ही वापर करू शकता.
वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. किंवा याला पर्याय म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बारा एकसष्ट तुम्हाला घ्यायचं नसेल तर महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल नावाचं जे काही विद्राव्य खत आहे, अतिशय जबरदस्त असं खत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो नऊ टक्के नत्र, सत्तावीस टक्के फॉस्फरस आणि अठरा टक्के पोटॅश आणि साडेसात टक्के सल्फर मिळतो. या खताचा सुद्धा तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. याच्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी तिथं मदत होईल आणि फुलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढेल शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये करपा रोग असेल किंवा खोडकूज मूळकूज हा संभाव्य बुरशीजन्य रोग येऊ नये त्याच्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं. तर बुरशीनाशकामध्ये तुम्ही ॲमिस्टर टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता वीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जर स्वस्त्यातलं आपण घेतलं तर तुम्ही तिथं साप पावडरचा वापर करू शकता वीस लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जी काही दुसरी फवारणी आहे तर ती करायची आहे सोयाबीन पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर. आता सोयाबीन पिकामध्ये शेतकरी मित्रांनो टॉनिकचा वापर दुसऱ्या फवारणीमध्ये करावा किंवा करू नये, तर हे तुमच्या सोयाबीन पिकाची जी काही वाढ आहे तर त्याच्यावर डिपेंड आहे. सुरुवातीच्या एक ते दीड महिन्यामध्ये म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये तुमच्या सोयाबीन पिकाची वाढ ही साधारणतः दीड फुटापर्यंत जर असेल तर तुम्हाला कोणतंही टॉनिक घेण्याची त्या ठिकाणी गरज नाही. वाढीव खर्च करू नका शेतकरी मित्रांनो. अशा वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त सोयाबीन पिकामध्ये फुटवे काढणे हे महत्त्वाचे असतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला वॉटर सोल्युबल ग्रेड ह्या सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे टॉनिकचा वापर करू नका. मे बी जर वाढ खूपच कमी असेल म्हणजे एक फुटापेक्षा वाढ कमी असेल तर अशा वेळेस तुम्ही फवारणीमध्ये एखादं ॲमिनो बेज असलेलं कोणतंही टॉनिक तिथं वापरू शकता पन्नास एम एल. तर अशी तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये जी काही दुसरी फवारणी आहे तर ती त्या ठिकाणी करून घ्यायची. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झाल्याच्या नंतर.